तंत्रापासून ते नवीन तंत्र, म्हणजे माझ्याकडे ज्यावेळेस मी सुरुवातीला प्रॅक्टिस केली बारामती, त्यावेळेस ऑक्सिजन सिलेंडर नसायचा, सक्शन कॅथेटर नसायचा, मॉनिटर नसायचा.
अशा परिस्थितीत
अशा परिस्थितीत. आणि आता आमच्याकडे बारामती हॉस्पिटलला म्हणा किंवा भोवटी हॉस्पिटलला म्हणा, अतिशय उच्च दर्जाच्या ॲनेस्थेशिया मशीन्स आहेत, उच्च दर्जाचे ॲनेस्थेशियासाठी लागणारे इक्विपमेंट्स आहेत, लागणारे ड्रग्ज आहेत, बाकीच्या फॅसिलिटीज आहेत.
मी माझं माहेर बार्शी आहे. तिथे कुर्डवाडी, बार्शी आणि परंडा अशा तीन तालुक्यात दोन भूलतज्ञ कार्यरत होते आणि ते रोटेशनमध्ये काम करायचे. म्हणजे आठवड्यातला एक दिवस हा एका तालुक्याला दिलेला असायचा.
एका तालुक्याला
तर त्यांचा हर्नियाच ऑपरेटिव्ह म्हणजे ठरवून केलेली शस्त्रक्रिया, तरी सुद्धा त्यांना दोन किंवा तीन दिवस अपॉइंटमेंटसाठी वेट करावं लागलं. तर हा त्यांच्या भूलतज्ञाच्या साठी अपॉइंटमेंटसाठी वेट करावं लागलं.
भूलतज्ञाच्या
तर त्यांच्या दृष्टीने असं की this is the wanted branch की जिथे अजून हे नाही झालं, म्हणजे it is demanding branch की.
surgeon patient
तर ज्यावेळेला माझ्यासारखा खेड्यातून आलेला माणूस जो सारख्या शाळेत शिकला आणि ज्यांनी बांधावरती गुरं चारलेली आहेत, ह्या माणसाला ग्राउंडवर झिरोवरती काम करायची आवड. ह्यांनी दुष्काळ पाहिलेत, महापूर पाहिलेत, भूकंप पाहिलेत. ह्या प्रत्येक ठिकाणी अशा डॉक्टरांची गरज असते की जे सगळी आपण काहीतरी आपल्याला अर्ज असते मनामध्ये की माहीत काहीतरी केलं पाहिजे, लोकांसाठी केलं पाहिजे. मग ज्यावेळेला मला असं दिसतं की हे क्षेत्र असं आहे की जिचा उपयोग अतिदक्षता विभागामध्ये पेशंट वाचवायला होतो, पेशंट व्हेंटिलेटरवर ठेवण्यासाठी डिसिजनसाठी उपयोग होतो, व्हेंटिलेटरवर मेंटेन करण्यासाठी उपयोग होतो, लाईफ सपोर्ट सिस्टम कधी काढण्यासाठी उपयोग होतो. तोच तोच माणूस भूकंपासारख्या ठिकाणी किंवा महापुरासारख्या ठिकाणी एखाद्या देवळामध्ये ओपीडी सेटअप करू शकतो.
की सर्जन प्रत्येक गोष्टीला फेस करतोय. समजा पेशंटचं काही कॉम्प्लिकेशन झालं तर भूलतज्ञाला नाही ते सर्जनला फेस करायचं आहे. कधी कधी अपेंडिक्स काढला काढलेलं असतं, ऑपरेशन चांगलं, पण पेशंट दोन महिन्यांनी सांगतो की मला अजून पोटात दुखतच आहे. हे मला नाही ऐकावं लागत, त्यांना ऐकावं लागतं. आणि म्हणून मग भूलतज्ञ भूलशास्त्राचं तिसरं वैशिष्ट्य की भूलशास्त्र हे एक असं शास्त्र आहे जिथे भूलतज्ञ कधीच एकटा काम करत नाही, तो कायम टीममध्ये असतो.
वा.
आणि ह्या गोष्टी मला प्रॅक्टिसमध्ये भावल्या आणि म्हणून मी या शाखेच्या प्रेमात पडत गेलो.
खरं तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्याला समोर दिसतात ते डॉक्टर, प्रत्येकाला डॉक्टर वाटतात ते. आणि ज्यावेळी एखादी शस्त्रक्रिया असते त्यावेळी सर्जन जे डॉक्टर आहेत त्यांचं आपल्यापुढे नाव येतं किंवा आपण त्यांच्याशी संबंधित असतो किंवा त्यांच्याशी ओळखीचे असतो. परंतु जसं एखाद्या नाटकामध्ये नाटकातल्या कलाकारापेक्षाही पटकथा, नेपथ्य, संगीत, कला दिग्दर्शन करणारे लोक महत्वाचे असतात त्या नाटकाला यशस्वी करण्यासाठी, तसंच वैद्यकीय क्षेत्रात एक यशस्वी घटक असतो तो म्हणजे भूलतज्ञ. भूलतज्ञाशिवाय शस्त्रक्रिया अपूर्ण असते असं म्हणतात. आणि आज आहे जागतिक भूलतज्ञ दिवस. मी आहे बारामतीमध्ये आणि बारामतीतील भूलतज्ञांबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. माझ्याबरोबर डॉक्टर संतोष घालमे सर आहेत, त्याचबरोबर डॉक्टर सुजित अडसूळ आहेत, डॉक्टर संजय खाडे आहेत, बारामतीतले ज्येष्ठ सर्जन आहेत डॉक्टर संजय पुरंदरे सर, त्याचबरोबर डॉक्टर अमरसिंह पवार सर आहेत, त्याचबरोबर सुप्रिया गदादे मॅडम आहेत आणि सुनयना नरोटे मॅडम. हे काही भूलतज्ञ आहेत, काही सर्जन आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, बदलता प्रवास आहे बारामतीचा, तर ह्या भूलतज्ञ ह्या व्याख्येविषयी मला थोडीशी तुमच्याशी हे करायची की तुम्ही इतर कुठल्या गोष्टी तुमच्याकडे असताना तुम्ही भूलतज्ञच का झाला?
अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर भूलतज्ञ का झालो म्हणजे माझे मार्क आणि मला मिळणारी डिग्री याचं मॅच गव्हर्नमेंटने केलं. म्हणजे हे माझं अरेंज मॅरेज आहे. सुरुवातीला मी जरी बाय चॉईस नसलं झालं, पण आपण जसं म्हणतो की लग्न झाल्यानंतर मी प्रेमात पडलो, तसं मी माझ्या या भूलशास्त्राच्या प्रेमात पडत गेलेलो आहे. आणि आता तर मी इतकं की आता म्हणजे मी असं म्हणतो की माझं पॅशन आणि प्रोफेशन हे सेम आहे की आज घडीला भूलतज्ञ किंवा भूलशास्त्र हे माझं पॅशन तयार झालेलं आहे. आणि याच्या मागची कारणं आहेत. एक म्हणजे बारामतीसारख्या शहरात जेव्हा मी येतो तर भूलशास्त्राची जी प्रगती झालेली आहे त्याच्यामागे सर्वात मोठा वाटा आहे तो बायोमेडिकल आणि फार्मा इंडस्ट्रीचा, की जिचे औषधं सुधारत गेली, त्याच्यात प्रगती होत गेली आणि बायोमेडिकल म्हणून मॉनिटरिंग सिस्टीम सुधारत गेल्या. त्यामुळं पूर्वीपेक्षा आज हे अगदी मी सांगतो की प्रेडिक्टेड आहे भूलशास्त्र, की तुम्ही दोन तासांनी पेशंट जागा होणार आहे होणार आहे, या पेशंटला जागा व्हायला तासभर उशीर लागेल लागेल. ह्या सगळ्याच्या मागं बायोमेडिकल आणि फार्माचा वाटा आहे. आणि हा सर्व वाटा आमच्या वाट्याला येतो तो केवळ बारामतीसारख्या प्रगत ठिकाणी, आणि म्हणून मी बारामती द्यायचं ठरवलं.
तुमचं मूळ गाव कुठलं?
मी मूळ पंढरपूरचा आणि माझं ग्रॅज्युएशन झालं होतं मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये, पोस्ट ग्रॅज्युएशन.
किती वर्षापूर्वी तुम्ही बारामतीत आला?
मी दोन हजार पाच साली बारामतीत आलोय, म्हणजे आज मला वीस वर्ष झाले.
तुम्हाला बारामतीनंच का खुणवलं?
मी मागाशी जसं सांगितलं तसं की जर रोपट्याला वाढायचं असेल तर त्याला माती, खत, पाणी चांगलं असेल आणि तिथं जर बियाणं पडलं तरच ते बहरेल. आणि बारामतीसारखी जी जागा आहे की जिथे फुलायला म्हणजे त्याला मर्यादाच नाही, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही किती भरू शकता. आणि म्हणून बारामतीसारखं. आणि अजून एक की डॉक्टर सुजित आहेत, त्यांच्या निमित्तानं मी बारामतीत येऊन पडलो. म्हणजे
सुजित सरांकडे येतो. तुम्ही आता या संघटनेच्या राज्य स्तरावरती पण काम करता, तर नेमकं हे भूल भूल भूलशास्त्राची जी प्रगती आहे ती बारामतीमध्ये कशी विकसित होत गेली? म्हणजे सुरुवातीला काय परिस्थिती होती आणि आज काय परिस्थिती आहे?
माझ्या मते ह्या प्रश्नाचं उत्तर sani Purandare sir व्यवस्थित देतील, कारण जवळजवळ तीन पिढ्यांचं त्यांना
डॉक्टर संजय पुरंदरे. मला एक गोष्ट सांगा तुम्ही, मला एक गोष्ट सांगायची होती की भूल तज्ञांची संख्या वाढत गेली बारामती, ते तो आवाका किंवा त्याच्यासाठी पोषक वातावरण कसं करणार?
हे बारामती हे पश्चिम महाराष्ट्रामधलं एक सगळ्यांना अट्रॅक्शन असणारं शहर आहे. म्हणजे जसं इथं नेतृत्व प्रगल्भ झालं तसंच इथं त्या अनुषंगाने देशाचं लक्ष लागलं की इथं कुठल्या सुविधा येतात. जसे इथल्या फिजिकल डेव्हलपमेंट झाली तशीच मेडिकल क्षेत्रामध्ये पण खूप डेव्हलपमेंट झाली. मग लोकांना हा एक कनेक्टिव्हिटीचा भाग होता. इथे सभोवतालचे सहा सात जिल्हे असतील, खेडोपाडचे दुष्काळी भागातले काही पट्टे असतील, सगळ्यांना नियरेस्ट सेंटर बारामती होतं. आणि बारामतीमध्ये काही फिजिशियन्स असतील, काही गायनेकोलॉजिस्ट असतील, काही सोनोग्राफीचे तज्ञ असतील, काही पॅथॉलॉजिस्ट असतील, काही सर्जन्स असतील, ह्यांनी जी चाळीस वर्षापूर्वी मेहनत घेतलेली होती, जी घट्ट आपल्या इथिक्सनी प्रॅक्टिस केली होती, ती वाढत होती. त्याच्या सगळ्यांना अट्रॅक्शन होतं आणि त्या सुधारणांमुळे बारामतीकडे पेशंटचा ओघ वाढत गेला.
मग ह्याला बाकीच्याही फॅसिलिटीज कारणीभूत ठरल्या. शिक्षणाचं केंद्र झालं, त्याच्यामुळे पॉप्युलेशन येत गेलं. एम I D C झालं, त्याच्यामुळे पॉप्युलेशन येत गेलं आणि अशा रीतीने लोकसंख्या वाढली आणि त्याच अनुषंगानं त्या लोकसंख्येला सपोर्ट म्हणून वैद्यकीय व्यवसायामध्ये खूप मोठी क्रांती झाली. म्हणजे या ठिकाणी आवर्जून नाव डॉक्टर रमेश भोईटे सरांचं होतं, ज्यांनी वीस वर्ष पुढं काय मशिनरी लागतील हे त्या त्या काळात ओळखून त्याची पावलं ओळखली. पहिलं आयसीयूज असतील, किडनी डायलिसिस युनिट असेल, सिटी स्कॅन असेल, एम आर I scan असेल, इव्हन आता तर कार्डियाक सर्जरी, न्यूरो सर्जरी, फक्त आपल्या बारामतीमध्ये ट्रान्सप्लांट सर्जरी होत नाही. म्हणजे बाकी त्याचंही बॅकबोन बारामती हॉस्पिटल सारख्या किंवा इतर ठिकाणसारख्या लोकांनी तयार करून ठेवलेले, पण काही कायदेशीर अडचणी त्याच्यामध्ये आहे.
खरं तर भूलशास्त्राचा जन्म कसा झाला हे तुम्हाला विचारायचं आहे, पण त्याच्या आधी सर, भूलतज्ञाचं सर्जरीतलं महत्व नेमकं काय?
नमस्कार. आज सर्वप्रथम मी सर्व भूलतज्ञांना जागतिक भूल तज्ञ दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही की ते आहेत म्हणून आम्ही आहोत. आम्ही कितीही चांगलं ऑपरेशन करायचा प्रयत्न केला तरी जर त्या पेशंटला भूल चांगली नसेल तर तो पेशंट तेवढा कोऑपरेट करू शकत नाही, पेशंट तेवढा सुरक्षित राहत नाही. त्याच्यामुळे आम्ही आमचं काम करत असताना पेशंटच्या सर्व प्रकृतीवर नजर ठेवणे आणि कुठल्याही पेशंटच्या पेशंटच्या तब्येतीमध्ये परिस्थितीमध्ये थोडा जरी बदल झाला तरी लगेचच तो लक्षात घेऊन त्याच्यावर योग्य ती उपाययोजना करणे, हे जे भूलतज्ञ अतिशय महत्त्वाचं काम करतात. त्या ह्याच्यामुळे आमचं ऑपरेशन अधिक सुरक्षित होतं आणि पेशंट सही सलामत या त्यांच्या आजारपणातून बाहेर पडतो असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
सर, बारामतीमध्ये एकोणीसशे नव्वद पासून तुम्ही कार्यरत आहात, तर हा प्रवास कसा झाला भूलतज्ञांचा सुद्धा?
मी ज्याला आता जवळजवळ मी चार दशकं मी इथे प्रॅक्टिस करतोय. मी ज्या वेळेला आलो त्यावेळेला भूलतज्ञ कमी होते, तिघजणच होते त्यावेळेला. आणि पण मला असं सांगायला खूप आनंद होतो आणि कौतुक वाटतं की त्यावेळेला उपलब्ध तुटपुंजी साधनं होती भूल देण्याची, औषधांची औषधं फार सुरक्षित नव्हती, पण असं असून सुद्धा त्यांनी अतिशय चांगलं काम करून हजारो रुग्णांना त्यांनी उत्तम प्रकारे भूल देऊन त्यांच्या आजारातून मुक्त करण्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. त्या याबद्दल मी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर अशोक तांबे, डॉक्टर संजीव कोलटकर आणि डॉक्टर सौ कल्पना देशपांडे मॅडम हे पहिले तीन भूलतज्ञ.
हे पहिले भूलतज्ञ इथले बारामती.
त्यांच्या अगोदर सुद्धा डॉक्टर वर्धमान कोठारी आपल्या इथे होते, पण वर्धमान कोठारी हे ॲनेस्थेटिस्ट ट्रेनिंग घेतलेलं नव्हतं, पण ज्यावेळेला कोणीच नव्हतं त्यावेळेला त्यांनी इथे आपल्याला भूल देण्याचं काम केलं त्यांनी. तर ह्या सगळ्या लोकांमुळे आम्हाला, मी आलो त्यावेळेला ऑपरेशन्सना हे सगळेजण भूल द्यायला यायचे आणि अतिशय कठीण परिस्थितीमध्ये तुटपुंज्या साधनामध्ये इक्विपमेंट चांगली नव्हती, कमी याची होती, तरीसुद्धा त्यांनी खूप आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे एकदा आभार. आणि आता नवीन जे लोक आलेले आहेत त्यांना उत्तम साधनं आहेत, उत्तम प्रशिक्षित आहेत ते, आणि त्याच्यामुळे आता बारामतीचं वैद्यकीय फील्ड हे एका वेगळ्याच उंचीवर या सगळ्या लोकांनी नेऊन ठेवलंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
भूलतज्ञ म्हणलं की डॉक्टर अमरसिंह पवार हे नाव सातत्याने घेतलं जायचं. सर, बारामती कशी निवडली हा एक भाग, आणि आता बारामतीची भूलतज्ञांची संख्या खूप आहे, तालुका स्तरावरती सगळ्यात जास्त भूलतज्ञ असेल, ह्या सगळ्या ह्याच्यात ह्या क्षेत्राचा विकास कसा होतो?
नक्कीच नक्कीच आहे, नक्कीच आहे. आता बारामतीमध्ये मी का आलो? माझे वडील बारामतीमध्ये शिक्षक होते टेक्निकल हायस्कूलला. माझा जन्म बारामतीतला, माझं शिक्षण बारामतीतलं, त्यामुळे बारामतीला मी जन्मल्यापासूनच्या अगोदरपासून माझं ह्या शहराशी नातं आहे. त्यामुळे नॅचरली मी डॉक्टर झालो, भूलतज्ञ झालो. त्याच्यानंतर बारामतीमध्ये प्रॅक्टिस चालू केली. मी ज्यावेळेस बारामती प्रॅक्टिस चालू केली, आता सरांनी सांगितलं तसे ते आपले सिनियर तीन चार जण आणि अनेक दोघं जण, दोन मॅडम होत्या. म्हणजे मी अशा परिस्थितीतून प्रॅक्टिस चालू झाली की म्हणजे आता माझ्या नंतर जे आले लोक त्यांना मॉनिटर होते, ऑक्सिजन सिलेंडर होतं, सगळं होतं. पण मी असा एक प्रकारात अशा अशा ह्याच्यातून आलोय प्रवासातून की जे अगोदरच्या पॅरेंट्सने जे केलं ते पण मी केलं आहे आणि आता जे करायचं ते पण मी करतो आहे.
नवीन
ज्या काही गोष्टी आत्ता कराव्या लागतात त्या गोष्टी कराव्या लागतात.
जुन्या तंत्रापासून नव्या तंत्रापर्यंत
हा, जुन्या तंत्रापासून ते नवीन तंत्र. म्हणजे माझ्याकडे ज्यावेळेस मी सुरुवातीला प्रॅक्टिस केली बारामती, त्यावेळेस ऑक्सिजन सिलेंडर नसायचा, सक्शन कॅथेटर नसायचा, मॉनिटर नसायचा,
अशा परिस्थिती
अशा परिस्थितीत. आणि आता आमच्याकडे बारामती हॉस्पिटलला म्हणा किंवा भोवटी हॉस्पिटलला म्हणा अतिशय उच्च दर्जाच्या ॲनेस्थेशिया मशीन्स आहेत, उच्च दर्जाचे ॲनेस्थेशियासाठी लागणारे इक्विपमेंट्स आहेत, लागणारे ड्रग्ज आहेत, बाकीच्या फॅसिलिटीज आहेत, ट्रेन मॉनिटर्स आहेत आणि ट्रेन स्टाफ आहे. त्यावेळेस कसं असायचं ऑपरेशन थिएटरमध्ये मी पुरंदरे सरच लाईट गेली कुणी कुणी बघायचं, आपणच बघायचं. सक्शन बंद पडलं कुणी बघायचं, आपण आपणच बघायचं. पण आता तशी परिस्थिती राहिली. पण मला ह्यातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या सगळ्या प्रवासामध्ये अख्ख्या बारामतीमध्ये, बारामती तालुक्यामध्ये अशी कधी घटना घडल्या नाही की ज्याच्यामुळे पेशंटला नुकसान झालं. म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या सगळ्या लोकांनी अतिशय सुंदर पद्धतीने काम करून विश्वास संपादन करण्याचं काम केलं आहे.
भूलतज्ञ हाच एक विषय की खरं तर निवडताना बारामतीच का निवडली? फक्त लग्न झालं असं म्हणून नाही, अनेकांना वेगळ्या ठिकाणी जाता येत होतं, पण तुम्ही बारामतीच कशी निवडली?
ॲक्च्युली मी प्रॉपर मराठवाड्यातली. तर बारामतीचं आमच्या पुढे असं चित्र होतं की एक सजग नेतृत्व आणि विकसित शहर. आणि तुम्ही म्हटलात की लग्न झालं म्हणून निवडायचं नाही, हेही एका दृष्टीने बरोबरच आहे. माझे मिस्टर आहेत स्त्रीरोग तज्ञ, त्यांचा हा हेतू होता की आपल्या वैद्यकीय शिक्षणाचा वापर आपल्या गावासाठी किंवा आपल्या लोकांसाठी व्हावा, त्यासाठी त्यांनी बारामती ते सेटल व्हायचा निर्णय घेतला आणि अर्धांगिनी म्हणून मी त्यांना दुजोरा दिला.
आता एवढं भूलशास्त्र वाढलेलं आहे किंवा प्रगत झालेलं आहे, तर ह्या याच्यामध्ये तुम्हाला काही असे प्रसंग येतात का की ज्यावेळी खूप अडचणीचा प्रसंग येतो, अशा वेळी बाकीच्या भूलतज्ञांची तुम्हाला कशी मदत मिळते?
हो, हे अगदी बरोबर आहे. हे जरी म्हटलं तर इमर्जन्सीच्या वेळेला हे टीमवर्क असतं. आता माझ्या मिस्टरांची स्त्रीरोग शास्त्र ही शाखा असल्यामुळे ते आपण जसं ऐकलेलं आहे की बाळंतपण हा स्त्रीचा दुसरा जन्म असतो, पुनर्जन्म असतो, हे तंतोतंत खरं आहे. जेव्हा डिलिव्हरीचे पेशंट येते, आकस्मिक येणारे कॉम्प्लिकेशन बरेच असू शकतात, जसं की अचानक रक्तस्राव होणे, मग डिलिव्हरी दरम्यान किंवा नंतर होणे, किंवा मग बाळाचे ठोके वगैरे कमी होणे, पहिले सीझर असेल आणि दुसऱ्या टाक्यांवर ताण आला असेल तर त्यावेळेस इमर्जन्सी आपल्याला शस्त्रक्रियेचा सीझरचा निर्णय घ्यावाच लागतो, किंवा बाळ पायाळू असेल, अशी अनेक कारणं असतात. जर जी हाय रिस्क केसेस असतात जिथे की आत्ताच आपण जसं सांगितले की पेशंटला कदाचित झटके आले, अशा वेळेस पेशंटच्या आणि बाळाच्या जीवाला पण धोका असू शकतो, किंवा अतिरक्तस्राव झालाय त्यावेळेस आपल्याला हेल्पिंग हँडची गरज असते. त्यावेळेस आपल्याला स्त्रीरोग तज्ज्ञ आणि भूलतज्ञांची टीम असणं गरजेचं असतं आणि त्यावेळेस आपण आपल्या मदतीसाठी इतर आपल्या फ्रेंड सर्कलमधल्या भूलतज्ञांना पण आवर्जून बोलवून घेतो.
खरं तर हे क्षेत्र तुमचं नव्हतं, तुम्हाला दुसऱ्या क्षेत्रात करिअर करायचं होतं, अपघाताने तुम्ही आला. काय प्रसंग होता नेमका?
मी लहानपणापासून म्हणजे जेव्हा एम बी बी एसमध्ये शिकत असताना मला डोळ्याचे डॉक्टर म्हणजे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट व्हायचं होतं. पण बाबांचं ऑपरेटिव्ह हर्नियाचं झालं आणि त्यांनी एक इन्सिडन्स सांगितलं की त्यांची इच्छा पहिल्यापासून होती, मी जसं ॲडमिशन घेतलं एम बी बी एसला, त्यांची इच्छा होती की मी ॲनेस्थेशिओलॉजिस्ट व्हावं. त्याला कारण असं होतं की मी माझं माहेर बार्शी आहे, तिथे कुर्डवाडी, बार्शी आणि परंडा अशा तीन तालुक्यात दोन भूलतज्ञ कार्यरत होते आणि ते रोटेशनमध्ये काम करायचे. म्हणजे आठवड्यातला एक दिवस हा एका तालुक्याला दिलेला असायचा.
एका तालुक्याला
तर त्यांचा हर्नियाच ऑपरेटिव्ह म्हणजे ठरवून केलेली शस्त्रक्रिया, तरी सुद्धा त्यांना दोन किंवा तीन दिवस अपॉइंटमेंटसाठी वेट करावं लागलं. कारण हा त्यांच्या भूलतज्ञाच्या साठी अपॉइंटमेंटसाठी वेट करावं लागलं.
भूलतज्ञाच्या
तर त्यांच्या दृष्टीने असं की this is the wanted branch की जिथे अजून हे नाही झालं, म्हणजे it is demanding branch की अजून
surgeon patient म्हणजे भूलतज्ञासाठी सर्जन थांबतात.
असं नाही. ॲक्च्युली it is balance आहे, वर्क बॅलन्स आहे. सर्जन आणि ॲनेस्थेशिओलॉजिस्ट वर्क बॅलन्सशिवाय होऊ शकत नाही. पण त्यांच्या आता he is not from medical background, तर त्यांच्या दृष्टीने ते की भूलतज्ञासाठी डॉक्टर थांबलेले आहेत, तर माझी फार जेन्युन इच्छा आहे की तू भूलतज्ञ व्हावं. म्हणून by accident I was anaesthesiologist. पण जसं घालमे सर म्हटले, it becomes my passion by day by day.
खरं तर सगळेच भूलतज्ञ असं होते का की अपघाताला आले तर पॅशनच बनले त्यांचं ते?
असं बी असेल बरं का.
हो, मी त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मी सांगतो की भूलशास्त्राची वैशिष्ट्ये अशी आहेत की मला या ब्रँडचा अभिमान वाटायचे कारण की आपल्याला सर्वात जास्त आनंद कधी वाटतो जेव्हा तुम्हाला कोणीतरी ॲप्रिशिएट केलं किंवा आणि त्याच्याही पुढचं जेव्हा तुमच्यावरती कोणीतरी विश्वास टाकला.
नाही, त्याच्याबद्दल मी सांगतो. मी.
तर माझा पेशंट जेव्हा मी भूल देत असतो तेव्हा माझ्यासमोर झोपलेला असतो आणि मी जेव्हा ऑक्सिजनचा मास्क पकडतो तेव्हा त्याला हे माहिती असतं की मला हे अचेतन करणार आहेत, अगदी म्हटलं तर मृतवत करणार आहे. पण त्याला हे माहिती असतं की हा मला जागाही करणार आहे. म्हणजे तुम्ही एखाद्याच्या नावाने एकर लिहाल, काही लिहून द्याल, पण ते आमच्याकडे आयुष्य लिहून दिल्यासारखा विश्वास टाकला. आणि या विश्वासाबरोबर मग मला एक जाणवलं की अरे जेवढा विश्वास मोठा ना तेवढी जबाबदारी मोठी, जेवढा विश्वास मोठा तेवढा प्रामाणिकपणा जास्त पाहिजे. आणि म्हणून मग तुमच्या शास्त्राशी प्रामाणिक न राहता तुम्ही भूलशास्त्र प्रॅक्टिस करूच शकत नाही. आणि त्याच्यासाठी एवढी विश्वासार्हता लाभलेली ही मला वाटतं एकमेव ब्रँच असेल. दुसरं एक विश्वासार्हताचं उदाहरण म्हणजे सर्जन जे असतात ना, माझे मित्र, माझ्याबरोबरच वाढलेले शिकलेली मुलं, त्यांनी मोठं हॉस्पिटल बांधलेलं असतं, स्वप्न असतात आणि सगळी स्वप्न त्यांची कशावर ठरतात तर त्यांच्या सर्जरीच्या यशस्वीवरती. आणि त्यांची सर्जरी यशस्वी करण्यासाठी ते पेशंट त्यांचा कोणाच्या हातात देतात? माझ्या हातात. म्हणजे तो त्याचं नशीब, त्याचं भविष्यही माझ्यावर टाकतो. ती दुसरी विश्वासार्हता झाली. आणि जसं म्हणतात की भूलतज्ञ पडद्यामागचा आहे, तर मी खरं सांगू का, आपण एक वेगळा विचार करू की सर्जन प्रत्येक गोष्टीला फेस करतोय. समजा पेशंटचं काही कॉम्प्लिकेशन झालं तर भूलतज्ञाला नाही, ते सर्जनला फेस करायचं आहे. कधी कधी अपेंडिक्स काढला काढलेलं असतं ऑपरेशन चांगलं, पण पेशंट दोन महिन्यांनी सांगतो की मला अजून पोटात दुखतंच आहे. हे मला नाही ऐकावं लागत, त्यांना ऐकावं लागत. आणि म्हणून मग भूलतज्ञ, भूलशास्त्राचं तिसरं वैशिष्ट्य की भूलशास्त्र हे एक असं शास्त्र आहे जिथे भूलतज्ञ कधीच एकटा काम करत नाही, तो कायम टीममध्ये असतो.
वा,
आणि ह्या गोष्टी मला प्रॅक्टिसमध्ये भावल्या आणि म्हणून मी या शाखेच्या प्रेमात पडत गेलो की कोणी नाही तरी माझा सर्जन तर बरोबर असतोच माझ्या.
खरंय खरंय.
बाकीच्या ठिकाणी सर्जन ओपीडीत एकटा असतो, स्किनवाला ओपीडीत एकटा असतो, मेडिसिनवाला ओपीडीत एकटा असतो, पण भूलशास्त्र कायम बरोबर आपल्या भोवती वेढलेला असतो.
खरंच या भूलशास्त्राने तुम्हाला काय दिलं?
आता सरांनी जे त्याच्या आधी थोडंसं मनातलं काही सांगायचं आपल्याला की सरांनी जसं सांगितलं की त्यांचं पॅशन किंवा ते भूलतज्ञ जसे पडद्यामागचे कलाकार आहेत किंवा सपोर्ट सिस्टीम आहे, तर ज्यावेळेला माझ्यासारख्या खेड्यातून आलेला माणूस जो रयतसारख्या शाळेत शिकला आणि ज्यांनी बांधावरती गुरं चारलेली आहेत, ह्या माणसाला ग्राउंडवर झिरोवरती काम करायची आवड आहे. ह्यांनी दुष्काळ पाहिलेत, महापूर पाहिलेत, भूकंप पाहिलेत. ह्या प्रत्येक ठिकाणी अशा डॉक्टरांची गरज असते की जे सगळी आपण काहीतरी आपल्याला अर्ज असते मनामध्ये की माहीत काहीतरी केलं पाहिजे, लोकांसाठी केलं पाहिजे. मग ज्यावेळेला मला असं दिसतं की हे क्षेत्र असं आहे की जिचा उपयोग अतिदक्षता विभागामध्ये पेशंट वाचवायला होतो, पेशंट व्हेंटिलेटरवर ठेवण्यासाठी डिसिजनसाठी उपयोग होतो, व्हेंटिलेटरवर मेंटेन करण्यासाठी उपयोग होतो, लाईफ सपोर्ट सिस्टम कधी काढण्यासाठी उपयोग होतो. तोच तोच माणूस भूकंपासारख्या ठिकाणी किंवा महापुरासारख्या ठिकाणी एखाद्या देवळामध्ये ओपीडी सेटअप करू शकतो, ॲज अ फिजिशियन म्हणून पेशंट स्कीम करू शकतो. तोच माणूस वेदनारहित प्रसूती करू शकतो, तोच माणूस एखादा शेंगदाणा वगैरे अडकला छोट्या बाळाला भूल देऊन तर शेंगदाणा काढून पेशंटचे प्राण वाचवू शकतो, तोच माणूस अवघड शस्त्रक्रिया करू शकतो. तर हे प्रत्येकाचं हळूहळू पॅशन बनत जातं. आणि मला एकच सांगतो की when passion and profession meets, the life is very beautiful. एक कायम एक छान असं आपण आपल्या औरामध्ये असतो की खूप सगळं सुखद आणि पॉझिटिव्ह वाटत जातं आयुष्यामध्ये. आणि प्रत्येक क्षणी आपण प्रत्येक ह्या प्रत्येक संकटामध्ये आपत्कालीन व्यवस्था व्यवस्थापन समितीमध्ये काम करताना सुद्धा हेच अनुभव येतात की प्रत्येक ठिकाणी भूलतज्ञांचा रोल हा अतिशय महत्वाचा होतो. एक उदाहरण आमच्यामध्ये सांगतात की विमान असं हवेमध्ये टेक ऑफ करतं, वरती स्थिर राहतं आणि खाली लँड करतं. त्या प्रत्येक वेळेला जसं पायलटचं काम खूप कॉम्प्लेक्स आहे, खूप कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर्स असतात, खूप प्रिसाईज निर्णय घ्यायला लागतात, तातडीने निर्णय घ्यायला लागतात, माइंड स्टेबल ठेवायला लागतं, टर्ब्युलन्स आले तरी किंवा व्हॉटएव्हर प्रसंग तरी त्याला शांत चित्ताने सगळं ठेवायला लागतं. ती प्रत्येक ठिकाणची शांतता, तो प्रत्येक ठिकाणचा बॅलन्स, ते स्वतःच्या इमोशन्सचा बॉल बॅलन्स, पेशंटच्या आयुष्याचा बॅलन्सचा निर्णय घेणं, हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये करता येतं. आणि म्हणून प्रत्येक पेशंटला वाचवण्याचं जे पुण्य आहे ते आम्हाला लागतं. म्हणून मला भूल भूलशास्त्र खूप आवडतं. आता तुमचा प्रश्न काय होता सर?
शेवटचा एक प्रश्न कमी शब्दामध्ये, भूलशास्त्राचा प्रवास सांगा.
<laughs> भूलशास्त्राचा प्रवास म्हणजे ऍक्च्युली अठराशे पंचवीस तीस किंवा चाळीस पंचेचाळीस पर्यंत भूलशास्त्राची इव्हॉल्व्ह व्हायला सुरुवात होत गेली. आणि त्या काळामध्ये त्या काळातले सर्जन, तत्कालीन सर्जन आणि तत्कालीन म्हणजे भूल देणारे टेक्निशियन्स होते, त्यांच्यामध्ये खूप असं हे चालायचं की आपण काय बेटर करू शकतो. तर एक इन्सिडन्स तुम्हाला सांगतो की ज्याच्यामधनं आम्हाला वर्ल्ड ॲनेस्थेशिया डे साजरा करण्याची प्रेरणा आमच्या इतिहासाला मिळाली की डब्ल्यू टी जी मॉर्गन हे आमचे सायंटिस्ट होते. सोळा ऑक्टोबर अठराशे शेहेचाळीस ह्या दिवशी त्यांनी असाच एक प्रयोग ठेवला की असं अँफी थिएटर होतं, खाली सर्जन दाताची शस्त्रक्रिया करणार होते, वरती लोक बसले होते. त्या काळात तो खूप गाजलेला आणि वादाचा प्रसंग होता की ते म्हणे मी ह्या पेशंटला वेदना न होऊ देता ह्याचं तुम्ही दाताचं ऑपरेशन करा. त्यांनी इथर इथर नावाचा गॅस वापरला आणि त्याला पेशंटला भूल दिली, त्या डेंटिस्टने त्याची शस्त्रक्रिया केली. आणि ज्यावेळेला पेशंट उठला तो म्हणला वा, it's a painless experience. मग त्यावेळेला त्यांना कळालं की ह्या इथर गॅसचा वापर करून आपण पेशंटला भूल दिली होती, वेदना झाली नाही पेशंटला. ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या होत्या. तो इन्सिडन्स आमच्या शास्त्रामध्ये अतिशय महत्वाचा होतो, म्हणून त्या त्या दिवसाला आम्ही जागतिक भूलतज्ञ दिवस म्हणून मानतो.
एक शेवटचा आणखी एक प्रश्न अमरसिंग पवार सरांना. सर, अशी एक एक गैरसमज अजून सुद्धा आहे, फार मोठी सुई असते भूल म्हणजे भूल देताना, आणि ती नंतर पुन्हा कधीतरी पाठीच दुखणं काढते किंवा काय काढते. आज पेशंटच्या मनात एक हे असते किंवा तो गैरसमज आहे, तो काय सांगा?
हा, आता तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे आहे, बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये तशी शंका असते, परंतु ऍक्च्युली आता तसं काय राहिलेलं नाहीये. पूर्वीच्या काळामध्ये ह्या गोष्टी होत्या, म्हणजे पूर्वीचा काळ म्हणजे तरी मी सांगतो वीस पंचवीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वीचा काळ, त्याच्यावेळेस आपण तिथं स्टीलच्या सुया वापरायचो, स्टीलच्या, आणि तो मोठ्या असायच्या, म्हणजे वीस नंबर, एकवीस नंबर, बावीस नंबर, म्हणजे त्याचं जे बोर असतं ना बोर, ते मोठं असायचं. आता जे आपण सुया वापरतो का नाही, त्या अक्षरशः केसाएवढ्या पातळ सुया असतात, पंचवीस नंबर, सव्वीस नंबर, सत्तावीस नंबर. तुम्हाला वाट बघायची असेल तर एखादी मी सुई आणायला सांगतो दाखवायला, माहितीये का, ती अशी एकदम केसासारख्या सुया असतात त्या. त्यामुळे तिथून अजिबात कोणाला वेदना काय होत नाहीत, परत काय नाही काय नाही काय नाही. टेक्निक पण साईड इफेक्ट शंभर टक्के काय होत नाहीत, नक्की होत नाही.
आणि त्याचे साईड इफेक्ट्स पण काय नाही होत.
कारण आतापर्यंत मी कमीत कमी आत्ताच्या प्रॅक्टिसपर्यंत वीस ते पंचवीस हजार स्पायनल दिले असतील ॲनेस्थेशिया.
वीस ते पंचवीस हजार म्हणजे हजारो शस्त्रक्रिया सगळ्यांनी केलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. कशी जीवाला एक भूल पडे आपण असं म्हणतो, पण ज्यावेळी रुग्णालयात दाखल व्हावंच लागतं आणि ऑपरेशन करावंच लागतं, अशा वेळी भूलतज्ञ किती महत्वाचा असतो हे ऑपरेशन ज्याचं ज्याचं झालेलं आहे ते प्रत्येकजण सांगू शकेल, पण ज्याचं ऑपरेशन नाही त्यांच्यासाठी हे भूलतज्ञ किती महत्वाचे आहेत हे सांगण्याचा आपला आजचा प्रयत्न होता. आणि आज तो त्यांचा दिवस होता सोळा ऑक्टोबरचा जागतिक भूलतज्ञ दिवस, म्हणून त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. आणि अशाच प्रकारचं काम बारामतीच्या माध्यमातून जसं होतंय तसंच ते राज्याच्या प्रत्येक तालुक्यात व्हावं हीच सदिच्छा.